नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हिरव्या वाटणमधील बटाट्याचं कालवण करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 7-8 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे, कढीपत्ता, एक टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे, धनापूड, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ. आपण मसाल्याचं वाटण करून घेऊया. याचं आपण वाटण करून घेऊया. वाटण करून झालेले आपण फोडणी देऊन घेऊया. मी गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. आपण फोडणी देऊन घेऊया. कढीपत्ता, टोमॅटो आपण तेलात चांगलं फ्राय करून घेऊया. टोमॅटो तेलात फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हळद, धना पावडर, गरम मसाला आणि मीठ. मसाले आपण तेलात फ्राय करून घेऊया. मसाले आपले तेलात फ्राय झालेले आहे. आपण हिरवं वाटण केलेलं होतं त्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे वाटण पण तेलात चांगलं फ्राय करून घेऊया. वाटण तेलात चांगलं फ्राय करून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बटाटा टाकू. बटाटे पण आपण तेलात चांगले फ्राय करूया. याच्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. मिनिटं आपले झालेले, आपण झाकण काढून बघूया. बटाटा तेलामध्ये चांगला फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला राहिलेला असतो, त्याच्यात पाणी टाकून आपण हे पाणी याच्यात टाकून घेऊया. परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकलं होतं आणि चवीनुसार मीठ. मगाशी पण आपण मीठ टाकलं होतं, त्या अंदाजाने त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. परत एकदा हे मिक्स करून घेऊया. कालवणाला उकळी आणून घेऊया. बटाटा आपला शिजलेला आहे, वेळ लागणार नाही. कालवणाला उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने हिरव्या वाटणमधील बटाट्याचं कालवण तयार झालेले आहे. अशा पद्धतीने हिरव्या वाटणातील बटाट्याचं कालवण आपलं तयार झालेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.